उद्योगवर्धिनी आणि केतन व्होरा मित्र परिवाराच्या वतीनं रोटरी नॉर्थ राधाकिशन मूकबधीर विद्यालयातील गरजू तीस विद्यार्थिनींना श्रवणयंत्राचं वाटप करण्यात आलं.
उद्योगवर्धिनी आणि केतन व्होरा मित्रपरिवार यांच्या वतीनं Rotary North Radhakishan Fomra Deaf and Dumb स्कूलमधील गरजू मुलींना तीस श्रवणयंत्रांचं वाटप करण्यात आलं. या श्रवणयंत्रांची एकूण किंमत तब्बल दोन लाख दहा हजार रुपये आहे. या सामाजिक उपक्रमामुळं श्रवणदोष असलेल्या विद्यार्थिनींच्या शिक्षण आणि दैनंदिन जीवनात मोठी मदत होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, चार्टर्ड अकाउंटंट सुनील इंगळे, लंडनहून विशेष उपस्थितीत डॉक्टर गोविंद काणेकर, तसंच उद्योजक सतीश मालू, बाबू चव्हाण, इंदरमल जैन आणि चंद्रिका चौहान यांची उपस्थिती होती. कार्यक्रमावेळी मान्यवरांनी उद्योगवर्धिनी आणि केतन व्होरा मित्रपरिवाराच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळं समाजातील गरजू घटकांना नवी दिशा मिळत असल्याचं मत व्यक्त केलं.
बोलता येत नाही, ज्यांना ऐकता येत नाही, त्या मुलांबरोबर आपण हा सगळा दिवस घालवायचा आहे. म्हणजे एका बाजूने मनात आनंदाची एक झुळूक पण येऊन गेली आणि दुसऱ्या बाजूने म्हणले की आपण किती छान बोलतो तर या मुलांना ऐकू तरी यायला पाहिजे. आणि म्हणूनच आजचा कार्यक्रमाचा हा घाट. खरं कार्यक्रम काहीच नक्की नसतं, उद्योगवर्धिनी काही खूप ठरवत जात नाही, परंतु एक कार्यक्रमाच्या निमित्ताने एका संस्थेने सांगितलंय की ह्या मुलांना भेळ आणि पाणीपुरी खायला घालायची आहे, ऑर्डर संस्थाकडे दिली आणि त्यांनी म्हणले की रिक्षाने पाठवून द्या. मी म्हणले एवढं छान अवसर आपण का घालवायचं, पाठवून देण्यापेक्षा मीच जावं आणि त्यांना वाढायला आपण जाऊ, मुलांची भेट होईल.
आजचा जो काम आहे, आत्तापर्यंत तुम्ही जे काम केले इवन ताईने पण मी सांगेन, हे सर्वात जास्त पुण्याचं काम तुम्ही आज करत आहेत. आणि जसा म्हणजे हँडिकॅपमध्ये एक सायंटिफिकली प्रूव्ह केलेला एक विषय असतो, समजा एखादा डोळा काम नाही केला किंवा कान काम नाही केला, बाकी क्षेत्रामध्ये देवाने जास्त शक्ती दिलेल्या असतात त्यांना, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. नक्की तुम्ही शिकवलं तर हे नॉर्मल माणसापेक्षा चांगलं काम करून दाखवतील. ओनली थिंग is proper शिक्षण आपण समजा देऊन केले.
पण आज खरोखर इथं आनंद होतोय की असे विविध उपक्रम खूप चांगले चांगले राबवले जात आहेत.
आणि एक तर सगळ्यात मोठं आश्चर्य माझ्यासाठी आहे की चंद्रिकाताई इतकी कामं, अनेक कामं, विविधांगी कामं कशी करू शकतात याचं मला खूप नेहमी आश्चर्य वाटत आलंय. कारण नेहमी बघतो तेव्हा त्या महिन्यातून पंधरा वीस दिवस तर बाहेर असतात, परंतु ते म्हणतात ना, घार उंच उडते आकाशी परंतु चित्त तिचे पिलापाशी. माझ्या मते त्याप्रमाणेच त्या सर्व इथलं मॅनेज करतायत आणि असे नवीन नवीन उपक्रम करतायत. आणि सोबतीला आमचे केतन भैया आहेतच की कोणताही त्यांनी हाक मारावी, कोणी आम्ही म्हणजे समाजातील कुठेही काही गरजेची हे असेल तेव्हा केतनभाईंना हाक मारले की ते आमचं काम इथं होतच असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जागा देण्यामध्ये इथं आनंद जोशी आहे की ज्यांच्या सहकार्यामुळं आणि आपले मॉडर्न हायस्कूलचे कुलकर्णी सर की त्यांनी आमच्या प्रत्येक वेळेस अशा काही सामाजिक उपक्रमांना दाद दिली आणि पंधरा वर्षापूर्वी ही जागा अशा उपयोगासाठी दिली आणि अजूनही आमची आणि त्यांची साथ ही कायम आहे.
त्या ठिकाणी मी जेव्हा इथं बसलो होतो तेव्हा असं बघत होतो की कोण कोण बसलेले आहेत. ते बसलेले या एका ठिकाणी इंद्रदेव बसलेले आहेत, इंद्रमय देव. दुसरीकडे राम बसलेले आहेत, श्रीराम म्हणून. तिसरीकडे विष्णुदास विष्णू बसलेले आहेत. इकडे चंद्रिका म्हणजे सर्व सगळ्यांना शीतल करणारी चंद्रिका इथं बसलेली आहे. काकांचं नाव मला माहिती नाही, गोविंद. तिथे इथं व्यंकटरमणा बसलेले आहे. म्हणजे इंद्र, राम, विष्णू आणि व्यंकटरमणा आणि इथे चंद्रिकासारखे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. अजून काय भाग्य आहे. आणि या सगळ्यांचा आश्रय देणारं केतनचं नाव म्हणजे आश्रय. म्हणजे केतन जर आपण तुम्ही गुगलमध्ये गेलात तर केतन म्हणजे काय की सगळ्यांना आश्रय देणं म्हणजे केतन असतो. हा केतन मित्र परिवारांनी त्या सगळ्या देवाच्या सगळ्या स्वर्गातल्या लोकांनी इथं खाली बोलवलं आहे आणि या ठिकाणी बसलेले सर्व त्या आजचा जो उपक्रम आहे ते सगळ्यांना आश्रय या ठिकाणी देऊ लागलेले आहेत. त्यासारखं म्हणजे केतनबाईंना एवढंच बोलू शकतो की त्यांना सल्यूट.